अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते baba siddiqui हत्या प्रकरणामध्ये एक मोठी बातमी समोर येते. मुंबईतील sra प्रकल्पाच्या अँगलनं हत्येचा तपास करा असं सध्या म्हटलं जातंय, तशी थेट मागणी केली जाते. baba siddiqui यांचे पुत्र झिशान सिद्दीकींनी ही मागणी केली आहे. तर हत्येच्या दिवशी बाबा सिद्दीकींचं मोहित कंबोज यांच्याशी संभाषण झाल्याची माहिती सुद्धा zishan siddique यांनी पोलिसांना दिलेल्या आपल्या जबाबामध्ये दिलेली आहे. झिशान सिद्दीकींच्या जबाबामध्ये sra प्रकल्पासंदर्भात माहिती दिली गेल्याचं सुद्धा कळतंय. zishan siddique यांनी दिलेल्या निवेदनामध्ये अनिल परब यांचंही नाव आहे. नेमकं काय जबाब दिलेला आहे zishan siddique यांनी, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून मुद्दे समजून घेऊया. हत्या झाली त्या संध्याकाळी भाजप नेते मोहित कंबोज यांच्याशी वडिलांचं संभाषण झालं. sra प्रकल्पाचा उल्लेख तपासामध्ये पूर्णपणे वगळण्यात आला. sra प्रकल्पाबाबत वडील अनेक लोकांच्या संपर्कात होते. अनमोल बिश्नोई किंवा सलमान खानच्या मैत्रीबाबत उल्लेख नाही. झिशानचा संपूर्ण जबाब ज्ञानेश्वरी पुनर्विकास प्रकल्पाभोवती आहे. वांद्र्यातील sra बिल्डर्सच्या संदर्भात कंबोज वडिलांना भेटू इच्छित होते. अनिल परब म्हणाले होते की पुनर्विकास प्रकल्प नागरिकांच्या कल्याणासाठी आहे. पुनर्विकास प्रकल्पाशी संबंधित अनेक बांधकामं या बांधकाम व्यावसायिकांची नावं त्यात आहेत. एक व्हिडिओ याच्यामध्ये काही बिल्डर वकिलांशी अपशब्दात बोलताना दिसत आहेत. हत्येच्या दिवशी रेस्टॉरंटमध्ये असताना वडिलांना गोळ्या लागल्याची माहिती. वडिलांच्या मृत्यूची sra आणि इतर दृष्टिकोनातून चौकशी व्हावी. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी या संदर्भात आपण बोलूया. निखिल, sra उल्लेख मुख्यतः zishan siddique यांनी केलेला आहे, इतर सगळे उल्लेख त्यांनी वगळले तसं म्हटलं गेलंय. काय नेमकं याबाबत घडू शकतं आणखी?
नक्कीच रिद्धी, आपण पाहिलं तर baba siddiqui यांच्यावरती जेव्हा गोळ्या झाडून हत्या करण्यात आली त्याच्यानंतर त्यांचा मुलगा zishan siddique याचा देखील जबाब आहे तो नोंदवण्यात आलेला होता. परंतु या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी जो तपास केलेला आहे तो लॉरेन्स बिश्नोई अँगलने केलेला होता व पोलिसांना कुठल्याही तपासामध्ये या ठिकाणी एस आर एचा अँगल आहे तो मिळालेला नव्हता. परंतु जर आपण zishan siddique यांचा जबाब पाहिला तर त्यांनी या जबाबामध्ये एस आर एचा अँगल आहे तो देण्यात आलेला आहे. जसं की baba siddiqui यांना दररोज डायरी लिहायची सवय होती, तर त्यांनी डायरीमध्ये देखील उल्लेख आहे तो केलेला होता. या ठिकाणी मोहित कंबोज यांच्यासोबत त्यांचं हत्येच्या आदल्या दिवशी काही तासांपूर्वी बोलणं आहे ते झालेलं होतं. परंतु या संपूर्ण प्रकरणात त्यांनी सांगितलेलं होतं की जो जो संपर्क झालेला होता, जी चर्चा झालेली होती, या चर्चेमधूनच त्या संदर्भात एस आर एच्या काही प्रकल्प आहे त्या संदर्भात बोलायचं होतं म्हणून हा संपर्क आहे तो त्यांनी केलेला होता. परंतु याच प्रकरणामध्ये आहे ते शिवसेना ठा ठाकरे गटाचे अनिल परब यांचं देखील नाव आहे ते घेण्यात आलेलं आहे आणि त्यांनी देखील याच एस आर ए प्रकल्पाबद्दल त्या ठिकाणी असलेला संत ज्ञानेश्वर जी झोपडपट्टी आहे त्याचा जो पुनर्विकास करायचा आहे या पुनर्विकासासाठी या ठिकाणी baba siddiqui असतील त्यांच्याकडून देखील प्रयत्न आहे ते केले जात होते आणि या ठिकाणी अनिल परबांनी देखील सांगितलेलं होतं की हे जे संपूर्णपणे पुनर्वसन असेल ते तेथील नागरिकांच्या सोयीसाठी असेल असं देखील सांगण्यात आलेलं होतं. तर याच संपूर्णपणे जबाबामध्ये zishan siddique यांनी काही बिल्डर्सची नावं आहेत ती देखील घेण्यात आलेली आहेत आणि बिल्डर्सच्या नावामधून एकूणच काही बिल्डर्सनी याआधी देखील baba siddiqui यांना अर्वाच्य भाषेमध्ये आहेत ते संभाषण केलेलं होतं असं देखील या जबाबामध्ये म्हटलेलं आहे.
जी
त्यामुळे हा जो संपूर्णपणे तपास आहे तो आता एस आर एच्या अँगलनी व्हावा अशी देखील मागणी आहे ती आता पोलिसांकडे करण्यात आलेली आहे.
हम्म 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 अगदी धन्यवाद निखिल दिलेल्या तपशिलांसाठी.